मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्र सरकारने नुकतंच जे विशेष जनसुरक्षा विधेयक पास केलं आहे त्यानंतर विरोधी पक्षातील नेत्यांची आज झोप पूर्णपणे उडालेली दिसते. कारण यांच्या पक्षातील जी यांची पिलावळ आहे, जी वामपंथी, नक्षलवादी आणि डाव्या विचारसरणीला मानते आणि ग्राउंडवर आपल्या मालकांचा प्रचार प्रसार करण्यासाठी संविधान बचावच्या नाऱ्याखाली एक बुरखा ओढून हे लोक जे वावरत असतात, या बुरख्याखालूनच आज आपल्या मालकांच्या विरोधात किंचाळताना हे लोक दिसत आहेत आणि मालकांना जाब विचारतायत की हा बिल पास होत असताना सरकारचं तुम्ही समर्थन का करत होता? आणि आपले नोकरदार नाराज असल्यामुळे, आपली पिलावळ आपल्यापासून नाराज असल्यामुळे आज मालकसुद्धा ज्यांनी या विधेयकाला पास करण्यासाठी अगोदर devendra fadnavis आंना समर्थन दिलं तेच आज फडणवीसांच्या विरोधात मोर्चाबंदी करताना दिसत आहेत. त्यात विशेष नाव घ्यायचं तर Uddhav Thackeray यांचं नाव घेतलंच पाहिजे, कारण काल विधान भवनाच्या बाहेर त्यांनी जी पत्रकार परिषद घेतली आहे त्यात आपण किती अल्पबुद्धीचे आहोत हे त्यांनी दाखवून दिलंय. आणि पूर्व मुख्यमंत्री असलेले Uddhav Thackeray यांची कालची पत्रकार परिषद ऐकून संपूर्ण महाराष्ट्र आज लाजिरवाना झालेला आहे. पूर्ण भारतात आज चेहरा दाखवण्यासारखं काहीच राहिलेलं नाही. कारण एकतर हा जनसुरक्षा विधेयक पहिल्यांदा विधान भवनात पेश केला गेलेला नव्हता. गेल्या वेळी जेव्हा दोन हजार चोवीसच्या पावसाळी अधिवेशनात devendra fadnavis मुख्यमंत्री नव्हते, एकनाथ शिंदे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते आणि गृहमंत्री आणि उपमुख्यमंत्री म्हणून devendra fadnavis कार्यरत असताना त्यावेळीच हा विधेयक पहिल्यांदा विधान भवनात सादर करण्यात आलेला होता. पण त्यावेळी हा विधेयक सरकारला पास करण्यात यश मिळालेलं नव्हतं. त्यानंतर जेव्हा विधानसभेची निवडणूक झाली आणि बी जे पी एकनाथ शिंदे आणि अजित पवारांना एक पाशवी बहुमत Uddhav Thackeray भाषेत म्हणायचं म्हटलं जेव्हा हे मिळालं त्यानंतर सुद्धा पहिल्या अधिवेशनातच या बिलला सादर करण्यात आलेलं होतं. पण फडणवीसांनी विधिमंडळाला सांगितलं की या विधेयकावर अनेक संस्थांना आणि संघटनांना अनेक प्रश्न असल्यामुळे आणि त्यांचे प्रश्न क्लिअर करण्यासाठी या एक बिलला आपण समितीमध्ये पाठवतोय आणि चर्चा झाल्यानंतर यात काही सुधारणा झाल्यानंतर आपण पुन्हा एकदा पावसाळी अधिवेशनात याला सादर करू. या समितीमध्ये विरोधी पक्षाचे नेते सुद्धा सम्मिलित होते. त्यात जयंत पाटील, उबाठा गटाचे अंबादास दानवे, भास्कर जाधव, काँग्रेसचे नाना पटोले सुद्धा होते. या समितीने या विधेयकावर चर्चा केल्यानंतर समितीने जेव्हा शेवटचा आपला अहवाल सादर केला तेव्हाच आपल्याला हे स्पष्ट झालेलं होतं की विरोधकांचे सर्वच मुद्दे हे सरकारने ऐकून घेतलेले आहेत. कारण विरोधकांनी हा अहवाल सादर करताना कोणताही आक्षेप घेतलेला नव्हता आणि यावरून स्पष्ट होतं की विरोधकांच्या प्रत्येक मुद्द्याला सरकारने ऐकून घेतलंय आणि त्यांच्या सर्वच त्रुटी ज्याही त्यांनी विधेयकामध्ये काढलेल्या होत्या त्या सुधारण्यात आलेल्या आहेत. त्यामुळेच अहवालामध्ये एकाही विरोधी नेत्याने आपला आक्षेप दर्शवलेला नाहीये.
आणि त्यावरूनच आता शेवटचा जो मसुदा होता बिलचा तो या पावसाळी अधिवेशनामध्ये सादर करण्यात आला. आणि सादर केल्यानंतर मराठी माध्यमांनी हा विधेयक येतोय अशी बातमी सुद्धा साधी दाखवली नाही, कारण सगळेच मराठी माध्यमं, सगळेच चॅनल्स हे राज ठाकरे आणि Uddhav Thackeray यांची युती होणार, त्यांची युती झाल्यावर महाराष्ट्रात चमत्कार होणार या बातम्या दाखवण्यामध्येच व्यस्त होते. त्यामुळे कोणता विधेयक येतोय आणि सरकार जनतेसाठी काय काय करते यावर किंचित मात्रही चर्चा माध्यमांनी करण्यास जास्त महत्त्वता दिली नाही आणि त्यामुळे जनतेला या विधेयकाविषयी काहीच माहिती नव्हतं. आणि विरोधकांना सुद्धा हेच हवं होतं की माध्यमांनी याची चर्चा करू नये, कारण चर्चा जर केली तर आपल्या पक्षातील ग्राउंडवर जे लोक आपला प्रचार प्रसार करतात, जी ही वामपंथी नक्षलवादी पिलावळ आहे, यांना उत्तर द्यावं लागेल की आपण या एक विधेयकाला समर्थन का देतोय. आणि त्यामुळेच या विधेयकाला पास करताना मतदान सुद्धा साधं झालं नाही. एकमताने आवाजानेच या लोकांनी या बिलला पास करून टाकलं, कारण मतदान जर झालं तर या पिलावळ लोकांना कळेल की आपल्या कुठल्या मालकांनी या विधेयकाच्या समर्थनात मतदान केलंय. आणि असं बघायला गेलं तर यांच्या सर्वच मालकांनी, काँग्रेसपासून सगळेच पक्ष या विधेयकाला समर्थन करताना आवाजी मतदान दिलेलं होतं. आणि हा विधेयक जेव्हा पास झाला आणि पहिली बातमी माध्यमांवर जेव्हा झळकली तेव्हा Nikhil वागळेंसारख्या वामपंथी पत्रकारांना, डाव्या विचारसरणीच्या लोकांना अचानक जाग आली की आपण तर राज ठाकरे आणि Uddhav Thackeray यांची पिपाणी वाजवत बसलोय आणि आपल्यालाच ठिकाणे लावण्याची विधेयक हे लोक पास करताय. आपण ज्या मालकांचं ग्राउंडवर प्रचार प्रसार केलं, लोकसभा विधानसभा या दोन्ही निवडणुकांमध्ये ज्या पक्षाने आपल्यासोबत मारहाण एकेकाळी केलेली होती त्यांचाच आपण प्रचार प्रसार केला. Uddhav Thackeray महाराष्ट्राचे नंबर एक मुख्यमंत्री होते असं आपण त्यांची एक ब्रँड व्हॅल्यू बनवली. तेच Uddhav Thackeray त्यांच्याच पक्षातील आमदार आपल्या विरोधात एक विधेयक पास होतोय आणि त्याचा विरोध करताना त्यांनी साधं आपलं विरोध प्रदर्शन सुद्धा केलेलं नाहीये आणि हे लोक आपल्यालाच मारायला निघाली आहेत. त्यामुळे Nikhil वागळेंनी पहिल्यांदा आपल्या ट्विटरवरून आणि फेसबुक किंवा सोशल मीडिया हँडलवरून एक पोस्ट टाकली. त्या पोस्टवर त्याने जे विरोधी पक्ष आहेत ज्यांच्यासाठी त्यांनी अनेक वर्षांपासून काम केलंय त्यांनी त्यांना जाब विचारला. Nikhil Wagle म्हणतात की मला विश्वास बसत नाही की मार्क्सवादी आमदार विनोद निकोले वगळता सर्व विरोधी आमदारांनी हे जनसुरक्षा विधेयक आवाजी मतदानाने मंजूर होऊ दिलं. काय ढोंगी लोक आहेत हे. हे ते Uddhav Thackeray काँग्रेस आणि राष्ट्रवादी पक्षाला म्हणतात की काय ढोंगी लोक आहेत हे, निदान सभा त्याग तरी करायचा की आम्ही या विधेयकाला विरोध करतोय म्हणून. आता Nikhil वागळेंसारख्या पत्रकारांनी ज्यांनी आपल्यासाठी इतकं काम केलंय आणि भविष्यात सुद्धा यांची आपल्याला गरज आहे, जर हे लोक आपल्याला सोडून गेले तर आपला प्रचार प्रसार कोण करणार, आपली ब्रँड व्हॅल्यू अजून वाढवणार कोण? आणि यांची मदत आपल्याला महापालिकेची निवडणूक येताना अत्यंत गरजेची आहे हे Uddhav Thackeray माहिती आहे. त्यामुळे अचानक Uddhav Thackeray जाग आली आणि त्यांना कळालं की या विधेयकाला आपण समर्थन दिलं पण Nikhil वागळेंना हा विधेयक पसंत नाही आलाय.
आणि Nikhil Wagleंच्या या वक्तव्यावरून त्यांच्यासमोर झुकायला सुद्धा Uddhav Thackeray तयार झाले आणि मातोश्रीवर जाण्याची सुद्धा वाट बघितली नाही आणि विधान भवनाच्या बाहेरच त्यांनी एक पत्रकार परिषद बोलावली आणि जे काही त्यांनी आपली एक बाष्कळ बडबड केली आहे ती बडबड पाहता आज महाराष्ट्र संपूर्ण भारतात एक लाजीरवाण्या भूमिकेत उभा राहिलेला आहे. लोकांना विश्वास बसत नाहीये की Uddhav Thackeray हा व्यक्ती एकेकाळी अखंड शिवसेनेचा सेना प्रमुख असलेला व्यक्ती आणि पूर्व मुख्यमंत्रीला डावी आणि उजवी विचारधारा काय असते याचा काडी मात्र अंदाजाच नाहीये. कारण त्यांनी जे वक्तव्य केलंय ते तुम्हाला सुद्धा त्यातली चार पाच वाक्य ऐकलीच पाहिजे.
कडव्या डाव्या विचारसरणीच्या संघटना. आता आतापर्यंत मी कडवे वाल हा शब्द ऐकला होता, कडव्या डाव्या हा शब्द प्रयोग पहिल्यांदा ऐकतोय. डावा आणि उजवं याच्यामधला नेमका आता आपल्याला फरक करण्याची आवश्यकता आहे. साधारणपणे shivsena आणि त्यावेळेला भाजपा वगैरे आम्ही सोबत होतो, आम्हाला उजव्या विचारसरणीचे म्हणायचे आणि आम्ही आहोत, कारण आम्ही धर्म मानणारे आहोत सगळेच, आणि सगळेच मला वाटतं धर्म मानणारे आहेत. डावी विचारसरणी खरं म्हणजे डावा आणि उजवं करण्याची गरज नाही, पण आपल्या संविधानाच्या प्रस्तावनेमध्ये जे काही लिहिलेलं आहे त्याच्यामध्ये सर्वसमावेशकता आहे, समानता, सामाजिक न्याय, व्यक्ती स्वातंत्र्य. आणि मोदीजींनी सुद्धा सबका साथ सबका विकास म्हणजे ही डावी विचारसरणी आहे का उजवी विचारसरणी आहे?
Uddhav Thackeray हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री राहिलेत. ज्या व्यक्तीने मुख्यमंत्री पदावर आपला कारभार एकेकाळी केला आहे त्या व्यक्तीला राईट विंग, लेफ्ट विंग, उजवी डावी विचारधारा काय असते याचा अंदाज नसणं हे महाराष्ट्रासाठी लाजीरवाण आहे. कारण Uddhav Thackeray जेव्हा म्हणतात की भाजप आणि shivsena म्हणजे आमच्या पक्षाची जेव्हा युती होती तेव्हा पत्रकार आणि माध्यमं आम्हाला उजव्या विचारसरणीचे म्हणायचे आणि आम्ही अजूनही उजव्या विचारसरणीचे आहोत, त्यात काय झालं, आम्ही धर्माला मानतो. म्हणजे धर्म मानणं आणि न मानणं यावरून Uddhav Thackeray मनात डावी आणि उजवी विचारसरणी ही सम-, त्यांना समजून कळालेली आहे. कारण धर्म मानणं आणि न मानणं यात काहीच संबंधच नाहीये विचारधारेचा. ही भारताच्या माध्यमांनी बनवलेली एक संभ्रम विचारसरणी आहे की धर्म मानणारे राईट विंग, न मानणारे लेफ्ट विंग हा विचारसरणीचा एक भाग असू शकतो, पण आर्थिक धोरण तुमच्या पक्षाची काय असतात यावरून तुमची विचारसरणी ठरत असते. जसं की काँग्रेस आज धर्मनिरपेक्ष मान स्वतःला समजणारा एक पक्ष आहे आणि बीजेपी हा हिंदुत्ववादी पक्ष आहे. पण आर्थिक धोरणांवर जर या दोन्ही पक्षांचा अभ्यास केला तर आपल्याला एक गोष्ट कळून येते की दोन्ही पक्ष ही समाजवादी विचारधारेचे आहेत. या दोघांमधला कोणताही पक्ष हा उजव्या विचारसरणीचा नाहीच आहे. भाजप जरी आज खाजगीकरणावर भर देत असला तरी त्यांच्या योजनांकडे जर बघितलं तर काँग्रेसच्या चालवलेल्या योजना आणि बीजेपीने आज चालवलेल्या योजना यात काहीच फरक नाहीये. फक्त फरक एवढाच आहे की काँग्रेसच्या काळात योजना जमिनी स्तरावर राबवल्या जात नव्हत्या योग्य प्रमाणे आणि बीजेपी आज त्यांना जनतेपर्यंत पोहोचवते आणि त्यामुळेच त्यांना तिसऱ्यांदा निवडून येण्यात यश मिळालंय. फक्त एवढाच फरक आहे.
शरद पवारांच्या पक्षाकडे बघायचं म्हटलं तर शरद पवारांचा आजवरचा राजकीय इतिहास पाहता ते कट्टर उजव्या विचारधारेचे मानले जाऊ शकतात, कारण शरद पवारांनी सदैवच खाजगीकरणावर भर दिलेला आहे. फक्त शेतकऱ्यांना कर्जमाफीचा एक लॉलीपॉप दिला की कारखान्यांचं खाजगीकरण, शिक्षण संस्थांचं खाजगीकरण हेच तर शरद पवारांनी आजपर्यंत केलंय. त्यामुळे शरद पवार जरी स्वतःला धर्मनिरपेक्ष, शाहू फुले आंबेडकर या विचारधारेला मानणारे म्हणत असले तरी सुद्धा ते उजव्या विचारसरणीचे आहेत असं आपण म्हणू शकतो. आणि Uddhav Thackeray आणि त्यांच्या पक्षाची विचारसरणी म्हणायचं तर shivsena या पक्षाला शिंदेंचा गट असेल किंवा उबाठाचा गट असेल, त्या दोन्हीही गटांना विचारसरणीच नाहीये. कारण आजपर्यंत shivsena केव्हाही राज्य सरकारमध्ये मुख्यमंत्रीपद त्यांना मिळालेलं असेल तर आर्थिक धोरणांवर त्यांनी आजपर्यंत कुठलेच ठोस निर्णय घेतलेले नाहीच आहेत. फक्त धर्माविषयी बोललो आणि स्वतःला आम्ही हिंदुत्ववादी मानलं त्याने तुम्ही उजव्या विचारसरणीचे होत नाहीत. आणि या विधेयकामध्ये सुद्धा सुरुवातीलाच लोकांना स्पष्टपणे कळावं म्हणून एका वाक्यात दिलेलं आहे की एक्स्ट्रीम लेफ्ट विंग किंवा जी कडवट एक डावी विचारसरणी आहे त्यांच्या विरोधात कारवाई करण्यासाठीच हा विधेयक पास करण्यात आलेला आहे. आणि इतक्या स्पष्ट शब्दात लिहून सुद्धा जर Uddhav Thackeray म्हणत असतील की सबका साथ सबका विकास हे नरेंद्र मोदींचा अजेंडा आहे, त्यामुळे नक्षलवादी आणि दहशतवाद्यांना सुद्धा मेनस्ट्रीममध्ये घेऊन सरकारने आपल्यासोबतच वागवलं पाहिजे आणि यांच्यासोबतच जनतेने जगायला आता शिकलं पाहिजे, मला वाटतं हेच निकष त्या पत्रकार परिषदेमधून Uddhav Thackeray ंचं म्हणण्याचं असेल आणि तेवढंच माझ्यापर्यंत कळतंय. कारण Uddhav Thackeray ंना मुख्यमंत्री पदावर बसून सुद्धा जर हे माहिती नसेल की उजवी आणि डावी विचारधारेमधला फरक काय आणि आपल्या पक्षाची विचारधारा काय आहे, तर मला वाटतंय हा व्यक्ती मुख्यमंत्री बनून महाराष्ट्राचं दुर्दैव हे आपण चरमसीमेवर नेऊन ठेवलेलं होतं, एवढंच मला आजपर्यंत या पत्रकार परिषदेला ऐकल्यानंतर कळतंय. Nikhil Wagle सुद्धा कालची पत्रकार परिषद ऐकल्यानंतर स्वतःच्या डोक्याला हात लावला असेल की कोणत्या व्यक्तीला आम्ही महाराष्ट्राचा आजपर्यंतचा नंबर एक मुख्यमंत्री म्हणून त्याचा प्रचार प्रसार करत होतो आणि जर हे परत सरकारमध्ये आले असते तर राज्याची काय गत झाली असती याचा विचार मला वाटते प्रत्येक व्यक्तीने केला पाहिजे. आणि महापालिकेच्या निवडणुकीत सुद्धा मतदान करण्याच्या अगोदर या गोष्टीचा थोडासा विचार प्रत्येकाला करणं गरजेचं आहे. तरी पण Uddhav Thackeray ंनी आपली इमाने इतबारे कोणत्या पत्रकारांनी आपल्याला सरकार असताना मदत केली आहे आणि सरकार गेल्यावर सुद्धा आपला नरेटिव्ह ज्या Nikhil Wagle चालवला त्यांनी नाराजी दर्शवली म्हणून आपल्या आमदारांनी दिलेल्या संमतीच्या विरोधात जाऊन विधेयकाला विरोध करण्याची हिंमत ही Uddhav Thackeray ंनी दाखवली आहे. आणि बाळासाहेब ठाकरेंनी आपल्या संपूर्ण राजकीय करिअरमध्ये ज्या ज्या पत्रकारांना कवडीचीही किंमत दिलेली नव्हती त्या पत्रकारांसमोर झुकण्याचं सुद्धा रेकॉर्ड आज Uddhav Thackeray ंनी कायम करून दाखवलेला आहे. असो मित्रांनो, याबद्दलची तुमची मतं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य लिहून कळवा, कारण हा विषय जितका गंभीर आहे याचा अंदाजा सुद्धा तुम्ही लावू शकत नाही आहात.
कारण आजपर्यंत अनेक वक्तव्य Uddhav Thackeray ंनी केलेली असतील, पण त्यातलं खालच्या स्तराचं हे वक्तव्य, सर्वात खालच्या स्तराचं हे त्यांनी दिलेलं आजपर्यंतचं विधान आहे. असेच व्हिडिओ पाहायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला शेअर करा, लाईक करा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.